गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंडित ठेवत मुस्लिम समाजाने प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती दिनी काढली जाणारी सद्भावना रॅली गणेशोत्सवानंतर आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिला. हाच पायंडा भविष्यातही अखंड राहील असा विश्वास कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी व्यक्त केला. ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी शहरात गुरुवारी चिस्तिया मस्जिद, सुन्नत जमात इंदिरानगर, मिनाइया मस्जिद कलानगर, सुन्नी कुरेशी मस्जिद कोल्हापूर रोड, गरीब नवाज मस्जिद कृष्णानगर व समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सद्भावना रॅलीचा शुभारंभ पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते पार पडला. रॅलीच्या सुरुवातीला मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिना यांची प्रतिकृती, त्याचबरोबर असलेला राष्ट्रध्वज सर्वांचेच लक्ष वेधत होते. अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला ईद ए मिलाद सण होता. त्यानिमित्ताने दरवर्षी काढण्यात येणारी सद्भावना रॅली पोलीस प्रशासनाच्या विनंतीनुसार मुस्लिम समाजाच्या वतीने गुरुवारी काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाबद्दलही पोलीस अधीक्षक पंडित यांनी आभार मानत हिंदू मुस्लिम समाजातील भाईचारा संपूर्ण जिल्ह्यात असाच कायम राहावा अशी आशा व्यक्त केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांनी प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत ज्येष्ठ नागरिक, युवकांसह लहान बालके आणि महिला व हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता. मोहम्मद पैगंबर यांचे धार्मिक व सामाजिक विचार मांडणारी गीते रथ रॅलीचं आकर्षण ठरली. त्याचबरोबर रॅलीमध्ये "सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है उसकी ये गुलसितां हमारा" या घोषणेने सर्वांचे लक्ष वेधलं. इंदिरानगर येथून सद्भावना रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर थोरात चौक, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे गावभागातील हजरत सय्यद मखदूम वली दर्गा येथे आल्यानंतर देशात शांतता, सलोखा, बंधुता, अखंडता अबाधित कायमपणे राहावी यासाठी दुवा पठण केल्यानंतर रॅलीची सांगता करण्यात आली. स्वागत अजीज खान यांनी तर प्रास्ताविक सलीम अत्तार यांनी केलं. आभार जब्बार झारे यांनी मानले. रॅली यशस्वीतेसाठी बशीर करडी, रियाज सबसागर, इफ्तिखार मुल्ला, दस्तगीर अत्तार, अब्दुल मजीद खुदावंत, मुस्ताक जमादार, शाकीर अली खान यांच्यासह डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच सालाबादप्रमाणे डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गरजूंना जीवनावश्यक साहित्य वाटप केलं. यावेळी शहरातील मुस्लिम बांधव उपस्थित होते.